आरक्षण आमच्या हक्काचे,
अनुसूचित जमातीच्या आरक्षणात इतर समाजातील घटकांची घुसखोरी थांबवण्याच्या मागणीसाठी आज राजगुरुनगर शहरात आदिवासी बांधवांचा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. बंजारा, धनगर व इतर समाजाने अनुसूचित जमाती आरक्षणाची मागणी केल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. आरक्षण बचाव, आदिवासी बचाव, आदिवासींमध्ये घुसखोरी बंद करा, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, अशा जोरदार घोषणा देत आदिवासी बांधवांनी मोर्चातून शक्ती प्रदर्शन केले. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हुतात्मा राजगुरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. राजगुरुनगर शहरातून निघालेल्या या मोर्चामध्ये तालुक्यातील विविध भागातील आदिवासी बांधव, विविध सामाजिक संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हातात फलक, बॅनर घेऊन घोषणा देत निघालेल्या या आक्रोश मोर्चात महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. अनुसूचित जमातीच्या आरक्षणात होणारी कोणतीही घुसखोरी सहन केली जाणार नाही. सरकारने याबाबतीत स्पष्ट भूमिका घ्यावी, अन्यथा संघर्ष उभारला जाईल, असा इशाराही मोर्चाच्या निमित्ताने देण्यात आला. त्यानंतर मोर्चाची सांगता तहसील कार्यालयात करण्यात आली. यावेळी तहसीलदार प्रशांत बेंडसे यांना निवेदन देण्यात आले.